मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा व्यक्तीची कथा सांगणार आहे ज्याने जगातील सर्वात प्रसिद्ध इमारत आयफल टावर दोनदा विकली. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, आयफल टावर विकली. आणि ही फक्त चोरी नव्हती, ही होती Dark Psychology ची खेळी. एकोणीसशे पंचवीस साली पॅरिसच्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये पस्तीस वर्षांचा विक्टर लस्टेग वृत्तपत्र वाचत बसला होता. त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती, जसे एखादा शिकारी आपला शिकार शोधत असतो. अचानक त्याचं लक्ष एका छोट्याशा बातमीकडे गेले. आयफल टावरचा खर्च वाढत आहे, दुरुस्ती शक्य नाही, कदाचित तो मोडून टाकावा लागेल. त्याच्या ओठांवर एक हलकं हसू आलं, मी आयफल टावर विकणार आहे. विक्टर हा जन्माने ऑस्ट्रिया हंगेरीमधला, पाच भाषा बोलणारा, लोकांना आपल्यावर विश्वास ठेवायला भाग पाडणारा. त्याच्या चेहऱ्यावरची जखम तो सन्मानाच्या द्वंद्वयुद्धाचा पुरावा म्हणून दाखवायचा. लोक त्याला पाहत आणि म्हणायचे, हा माणूस नक्कीच विश्वसनीय आहे. हीच पहिली Dark Psychology टेक्निक, अथॉरिटी आणि ट्रस्ट निर्माण करणे. लोक दिसण्यावर आणि स्टाईलवर फसतात. विक्टरने लगेच आपली खेळी आखली. तो स्वतःला सरकारी अधिकारी म्हणून सादर करणार, बनावट कागदपत्र तयार करणार, पॅरिसमधल्या टॉप स्क्रॅप डीलर्सना बोलवणार. त्याने हॉटेल डी क्रियावन, जिथे मोठमोठे सरकारी डील्स होत असत, तिथे सगळं रंगमंच उभारलं. इथे त्याने दुसरी तंत्र वापरली, अथॉरिटी बायस. मोठं हॉटेल, सरकारी लेटर हेड, ऑफिशियल मीटिंग. लोकांना वाटलं हे खरं असलं पाहिजे. पाच स्क्रॅप डीलर्समध्ये एक होता आंद्रे पॉयझन, नवीन व्यापारी, महत्वाकांक्षी, पण आतून असुरक्षित. त्याला वाटायचं, पॅरिसचे मोठे व्यापारी मला कधी मान देतील का? विक्टरने त्याच्या या कमकुवतपणाला ओळखलं. तो त्याला महागड्या रेस्टॉरंट्समध्ये घेऊन गेला, त्याला मित्रासारखं वागवलं, त्याच्या स्वप्नांबद्दल ऐकलं. ही होती Dark Psychology ची तिसरी चाल, लायकिंग आणि फ्रेंडशिप इफेक्ट. लोकांना आपल्यावर विश्वास ठेवायला लावायचा असेल तर त्यांना स्पेशल वाटू द्या. आंद्रेला वाटलं, हा सरकारी अधिकारी माझ्यावर विश्वास ठेवतो, मला मोठी संधी देतोय. विक्टरने सगळ्या डीलर्सना आयफल टावरवर नेलं. बनावट पास दाखवून क्यू स्किप केली. टावरच्या तिसऱ्या मजल्यावर नेऊन म्हणाला, हे बघा, पंधरा हजार स्टील बीम्स, अडीच कोटी रिवेट्स, सगळं तुमचं होऊ शकतं. पण लक्षात ठेवा, हे अतिशय गुप्त आहे. लोकांना कळलं तर आंदोलन होईल. इथे काम केलं स्कारसिटी आणि सिक्रेसी बायसने. हे एक्सक्लुझिव्ह आहे, फक्त काही जणांसाठी. लोक लगेच अट्रॅक्ट होतात. आंध्रेचं मन वेडं झालं. मीच तो भाग्यवान व्यापारी आहे जो आयफल टावर खरेदी करणार. काही दिवसांनी विक्टरने प्रायव्हेट मीटिंग ठेवली. आंध्रे मित्रा, मी एक छोटा सरकारी कर्मचारी आहे. इतक्या मोठ्या डीलमध्ये माझ्यासाठी काहीतरी पर्सनल हेल्प मिळेल का? आंध्रे थक्क झाला, पण त्याच्या मनात विचार आला, अरे वा, हा खरा सरकारी अधिकारी आहे, रिश्वत मागतोय म्हणजे डील जेन्युइन आहे.
त्याने पंचवीस लाख फ्रँक्सच्या डीलशिवाय सत्तर हजार फ्रँक्स कॅश रिश्वत दिली. हा होता डार्क सायकॉलॉजीचा deadly trap, social proof plus corruption bias. लोकांना जे सामान्य वाटतं ते खरं मानतात, जरी ते चुकीचं असलं तरी. विक्टर पैसे घेऊन विएन्ना पळाला. काही दिवसांनी आंद्रेला समजलं, तो संपूर्णपणे फसवला गेलाय. त्याची संपत्ती, त्याचं नाव, त्याची स्वप्न सगळं संपलं. पण त्याने पोलिसात तक्रारही केली नाही, कारण त्याला वाटलं, जर मी सांगितलं तर सगळे माझ्यावर हसतील. अरे मूर्खा, आयफल टावर विकत घेतलास. लाज, अपराधीपणा आणि हताशा हीच होती त्याची खरी शिक्षा. मित्रांनो, विक्टर लस्टिगने आयफल टावर विकला नाही. त्याने माणसांच्या मनावर खेळ केला. त्याने अथॉरिटी दाखवली, फ्रेंडशिप दाखवली, ग्रीड आणि फिअर जागवले, सिक्रेसीचं वातावरण तयार केलं. हेच आहे Dark Psychology. ही ताकद रोज तुमच्यावर वापरली जाते, राजकारणात, जाहिरातीमध्ये, नातेसंबंधांमध्ये. आणि जर तुम्ही ओळखतच नाही तर तुम्ही पण आंध्रे पॉयझनसारखे बळी बनाल. आज आयफल टावर अजूनही उभा आहे, पण आंध्रे पॉयझनच्या स्वप्नांचा टावर कायमचा कोसळला. आणि याच कथेत दडलेलं आहे डार्क सायकॉलॉजीचं खरं रहस्य. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, डार्क सायकॉलॉजीचा वापर फक्त गुन्हेगार किंवा टोपीवाले जादूगारांनीच केला जात नाही. तो आपल्या रोजच्या आयुष्यात सतत वापरला जातो. विचार करा, एखादा राजकारणी स्टेजवर उभा राहून भीती दाखवतो, आश्वासनं देतो आणि तुमच्या मनात असं वातावरण निर्माण करतो की हा नाही तर कुणीच नाही. हीच आहे मॅनिप्युलेशन. तुम्ही टीव्हीवर जाहिरात पाहता, फक्त आजच, लिमिटेड स्टॉक, ऑफर संपणार आहे. तुम्ही विचार न करता खरेदी करता. ही आहे पर्सुएजन. नातेसंबंधात कधी असं झालंय का, कोणीतरी म्हणतं, मी तुझ्यासाठी इतकं केलं, आता तू नाही करणार? हा आहे इमोशनल ब्लॅकमेल, म्हणजे डार्क सायकॉलॉजीचाच प्रकार. आणि गंमत म्हणजे हे सगळं घडतंय आपल्याला कळतही नाही. म्हणूनच हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जर तुम्हाला हे ओळखता आलं नाही तर तुम्ही तुमचे निर्णय स्वतः घेत नाही, कुणीतरी दुसरंच ते आधीच ठरवलेले असतात. आणि अशा वेळी तुम्ही तुमच्या आयुष्याचे मालक राहत नाही, तर कुणाच्या तरी खेळण्यासारखे बनून जाता. पण काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये आपण याच गुपितांचा उलगडा करणार आहोत. आपण जाणून घेऊयात Dark Psychology म्हणजे नक्की काय, ती मॅनिप्युलेशन, पर्सुएजन आणि डार्क एन एल पी मधून कशी वापरली जाते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही स्वतःचं संरक्षण कसं करू शकता. कारण मित्रांनो, Dark Psychology ही फक्त वाईट लोकांची ट्रिक नाही, ती एक शक्ती आहे. ती ओळखली, समजून घेतली तर तुम्ही फक्त फसवणुकीपासून वाचणार नाही, तर स्वतःचं आयुष्य कंट्रोल करणारे व्हाल.
हा व्हिडिओ म्हणजे तुमच्या डोळ्यासमोरून पट्टी काढून टाकणारा आहे आणि शेवटी तुम्हाला कळेल की तुमच्या मनाचा खरा मालक कोण आहे. तर चला सुरुवात करूया. आता आपण एक एक करून बघूयात डार्क सायकॉलॉजीची प्रमुख शस्त्रे कोणती आहेत आणि ती तुमच्या आयुष्यात कशी वापरली जातात. एक, मॅनिप्युलेशन म्हणजे लपवलेलं नियंत्रण. मॅनिप्युलेशन म्हणजे थेट आदेश न देता तुमच्या मनाशी खेळून तुमच्याकडून हवं तसं काम करून घेणे. समजा तुमचा मित्र म्हणतो, मी तुझ्यासाठी एवढं केलं, आता तू नाही करणार. हे आहे गिल्ट ट्रिप, म्हणजे अपराधी भावनेतून तुम्हाला होकार द्यायला लावणे. किंवा एखादा सहकारी आधी तुमच्यासाठी छोटं काम करून देतो आणि मग बदल्यात मोठं काम मागतो. हा आहे फेवर डेट ट्रॅप. थोडक्यात सांगायचं तर मॅनिप्युलेशन म्हणजे तुमचा निर्णय खरं तर तुमचा नसतो, तो कुणीतरी दुसरंच डिझाईन केलेला असतो. दोन, पर्स्वेजन म्हणजे पटवून देण्याचं शास्त्र. पर्स्वेजन हे मॅनिप्युलेशनपेक्षा सामाजिकदृष्ट्या स्वीकार्य असतं. हे म्हणजे लोकांच्या भावना, मेंदूचे ट्रिगर्स आणि सामाजिक सवयींचा वापर करून त्यांना पटवून देणे. उदाहरण, जाहिरातींमध्ये वारंवार दिसणारे शब्द, लिमिटेड ऑफर, स्टॉक संपत आला आहे. ही आहे स्कारसिटी प्रिन्सिपल, म्हणजे दुर्मिळता दाखवून खरेदीस भाग पाडणे. सगळे लोक घेतायत, तुम्ही मागे का राहणार? ही आहे सोशल प्रूफ, म्हणजे गर्दीच्या आधारावर आपला निर्णय बदलणे. हा प्रोडक्ट तज्ज्ञांनी मान्य केला आहे. ही आहे अथॉरिटी प्रिन्सिपल. पर्स्वेशन दररोज तुमच्या नजरेसमोर असतं, जाहिरातींमध्ये, पॉलिटिक्समध्ये, अगदी नातेसंबंधातही. तीन, डार्क एन एल पी, मनाला कोडिंग करून हवं तसं वागवणे. एन एल पी म्हणजे मेंदू, भाषा आणि वर्तन यांचा खेळ. डार्क एन एल पी म्हणजे याच तंत्रांचा गुप्त, छुपा आणि धोकेबाज उपयोग. मुख्य तंत्र, अँकरिंग, एखाद्या भावनेला विशिष्ट शब्द किंवा हावभावाशी जोडणे. उदाहरण, कुणीतरी रिलॅक्स म्हणताच तुम्हाला शांत वाटायला लागणे. मिररिंग, समोरच्याची बॉडी लँग्वेज हुबेहूब कॉपी करणे, ज्यामुळे तो अवचेतनपणे हा माझ्यासारखाच आहे असं मानतो. एम्बेडेड कमांड्स, संभाषणात लपवून आदेश देणे. उदाहरण, तुला आता लगेच निर्णय घ्यायला सोपं वाटतंय ना? यात निर्णय घेणे आधीच लपवून सांगितलं गेलं आहे. रिफ्रेमिंग, परिस्थितीचं फ्रेम बदलून त्याचा अर्थ बदलणे. उदाहरण, अपयशाला शिक्षणाचा भाग म्हणून दाखवणे. चार, कोण वापरतं ही तंत्रे? राजकारणी लोकांच्या भावनांवर, आश्वासनांवर खेळतात. जाहिराती व कंपन्या स्कारसिटी, ऑफर्स, अथॉरिटी प्रिन्सिपल वापरतात. नातेसंबंधातील टॉक्सिक लोक इमोशनल ब्लॅकमेल, गिल्ट ट्रिपिंग करतात. गुन्हेगार, फसवणूकदार विश्वास मिळवून नंतर फसवणूक करतात. पाच, बळी कोण बनतो? आत्मविश्वास कमी असलेले लोक, नेहमी मान्यता हवी असणारे लोक, अतिभावनिक लोक, विचार न करता अंधानुकरण करणारे लोक. म्हणजेच मित्रांनो, या तंत्रांचा वापर तुम्हाला दररोज भेडसावतो. फरक एवढाच की तुम्हाला हे ओळखता येतं का नाही. पण मित्रांनो, आतापर्यंत जे आपण पाहिलं ते फक्त सुरुवात आहे.
कारण Dark Psychology मध्ये अशी काही तंत्र आहेत जी इतकी सुप्त, इतकी धोकादायक आहेत की त्या समोरच्या व्यक्तीला कळतही नाही तो तुमच्या जाळ्यात अडकतोय. विचार करा, कोणीतरी तुमच्यासोबत गप्पा मारतोय, हसत खेळत बोलतोय आणि अचानक तुम्ही त्या व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवायला लागता. तुम्हाला वाटतं, हा तर माझ्यासारखाच आहे. पण प्रत्यक्षात काय? तो तुमचे प्रत्येक हावभाव, प्रत्येक शब्द कॉपी करत असतो. हीच आहे मिररिंग, डार्क एन एल पीमधलं सर्वात शक्तिशाली शस्त्र. आता कल्पना करा, एखादी जाहिरात पाहताना तुम्हाला नकळत फिअर ऑफ मिसिंग आउट जाणवतं, जरी तुम्हाला तो प्रॉडक्ट खरंच नको असला तरी. का? कारण तुमच्या मनात आधीच स्कारसिटी ट्रिगर बसवला गेला आहे. हे सगळं धोकादायक, कारण जेव्हा तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतःचे निर्णय घेत आहात, तेव्हा खरं तर कुणीतरी दुसरंच ते आधीच ठरवलेले असतात. Dark Psychology म्हणजे लोकांना हवं ते करायचं एक गुप्त शस्त्र. ते चुकीच्या हातात गेलं तर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, पण योग्य हातात गेलं, योग्य हेतूने वापरलं तर ते तुमच्यासाठी जगण्याचं सर्वात मोठं सुपर पॉवर ठरू शकतं. म्हणूनच प्रश्न हा नाही की Dark Psychology अस्तित्वात आहे का, प्रश्न हा आहे की तुम्हाला ती ओळखता येते का आणि तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकता का? आणि हाच धडा आपल्याला आजच्या व्हिडिओमधून यायचा आहे. मित्रांनो, आज तुम्ही Dark Psychology ची पहिली झलक पाहिली आणि आता तुम्हाला कळलं असेल की हे फक्त पुस्तकातलं ज्ञान नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्यात दररोज घडणारं वास्तव आहे. राजकारणी तुमच्या भावनांवर खेळतात, जाहिराती तुमच्या अवचेतन मनाशी खेळतात, नातेसंबंधात कुणी तुमच्यावर अपराधीपणाची छाया टाकतो. हे सगळंच म्हणजे Dark Psychology. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही हे तंत्र ओळखायला शिकलात तर तुम्ही बळी नाही तर विजेता व्हाल, कारण ज्ञान हेच खरं संरक्षण आहे. आणि मित्रांनो, ही तर फक्त सुरुवात आहे. आम्ही या चॅनलवर Dark Psychology experiments, techniques आणि manipulation यावर एक संपूर्ण मालिका घेऊन आलेलो आहोत. प्रत्येक अध्यायात आपण वेगळं वेगळं रहस्य उलगडणार आहोत जे तुमचं आयुष्य बदलून टाकेल. जर तुम्हाला खरंच या कलेचं मास्टर व्हायचं असेल
तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा, कारण पुढचा भाग चुकवला तर तुम्ही मॅनिप्युलेशनचं सगळ्यात धोकादायक ट्रूथ चुकवाल. स्वतःला जपा, स्वतःवर प्रेम करा आणि लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे.